नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे नवीन वर्षाच्या तुम्हा सर्व बंधू आणि भगिनी आणि मातांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस जावो, अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. नवीन वर्ष म्हणजे नवीन संकल्पना, नवीन विचाराने हे कामं करायचे असतात. आपण जे 2024मध्ये जे काही चुका केल्या असतील, ते चुका 2025मध्ये होऊ नये म्हणून हे नवीन वर्ष सादर केल्या जाते. खरं तर नवीन वर्ष हे आपलं हे असते एप्रिलमध्ये आणि पाडव्याच्या वेळेस आपला हे खरा मराठी नवीन वर्ष असतो. आता जे आपण संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगामध्ये जे आहे ना सादर केला जातो, तो आहे खरं म्हणजे ब्रिटिश इयर, म्हणजे इंग्रजानं हे हे नवीन वर्ष सादर केल्या जाते, केलं आहे ते. तेच आपली ही रूढी आपल्या देशामध्ये सुरू झालेली आहे. पण आता लोक काय नवीन वर्ष 31 डिसेंबर म्हणले की दारू, सिगारेट, जर्दा अशा पार्ट्या करतात. अशा पार्ट्या करू नका. आणि नवीन वर्षानिमित्त मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की जे आता यूट्यूबवर जर खूप भयानक असे रेसिपी बनवल्या जातात, बकऱ्याची रेसिपी, कोंबड्याची रेसिपी, तुम्ही त्याचे रेसिपी तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही भरपूर असे भाज्या आहेत, फळं आहेत, त्याची रेसिपी बनवता. एखाद्याचे तुम्ही आहे ना प्राण्यांचे जे तुम्ही रेसिपी बनवता आणि कोंबड्याची रेसिपी बनवता, तुम्ही चांगलं हे जीवदान देता. तुम्हाला जर एखाद्याला जर माणसाला जर थोडंसरी चटका बसला किंवा थोडासा मार लागला तर किती आक्रोश होतो, अंग अंग त्रास होतो. तर तुम्ही जे आहे ना चांगलं मटक्या मारत आणि आयुष्यामध्ये पीत खात कोंबड्याचे जीवदान देऊन आयुष्य आरामध्ये खाता. तर रेसिपी तुम्ही हे तुम्हाला जे यूट्यूबने एक संधी दिलेली आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करत जावा. म्हणजे कसं माहिती आहे का, आता प्रत्येकाने बघा, आता हे पैशाच्या नादामध्ये काय करायला लागले सर्वांनी आहे ना, यूट्यूबवर एवढे आहे ना व्हिडिओ टाकायला लागलेत की रेसिपी जे आहे ना रेसिपी दाखवतात, पण त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी मग दाखवायचं असेल तर तुम्ही भरपूर भाजीपाले आहेत, संपूर्ण भाजीपाल्यावर तुम्ही रेसिपी दाखवा. आता तुम्ही कोंबडे कापायचं, बकरे कापायचं, मोठ आणि आयुष्यामध्ये असं हे एखाद्याचं जीवन कापून टाकणं, हे एखाद्याचं जीव देणं, तुम्ही कसं माहीत आहे का, मुंगीलाही मारायचा अधिकार नाही कायद्यामध्ये, त्याला 302चं मर्डर म्हणतात, कायद्यांची अशी तरतूद आहे. तुम्ही जर अक्षरशः प्राण्याला खाऊन चले आणि पक्षाला खाऊन चले, हे जर बकरी ज्या शेळ्या जर तुम्ही जर कापत राहिले तर अशी कायमचं नष्ट होऊन जातील. आणि कोंबड्या जर समजा असं तुम्ही रोज जर का लाखो कोंबड्याचं जीवदान होते आणि जर हे जीव तुम्ही जर हे जीवदान देत असाल तर आराम आयुष्य आरामात खात असाल तर सर्व हे प्राणी नष्ट होऊन जातील, कोंबड्या बी नष्ट होऊन जातील. मग तेव्हा तुम्ही काय खाणार बरं?
हा, तुम्ही नवीन विचार आणा, तुम्ही काही चांगले गुण घ्या, चांगले काहीतरी समाज प्रबोधनाचं काम करा. आणि यूट्यूब तुम्हाला हे अशी दिलेली आहे की काहीतरी तुमच्या अंगामध्ये कला आहे, त्या कलेचा वापर करायला पाहिजे. कलेचा सुगंध संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे. तुमच्या अंगामध्ये काय कला आहे, त्या कलेचा सुगंध पसरावा आणि तुमचं जे ज्ञान आहे लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने यूट्यूब हे तुम्हाला एक संधी दिलेली आहे. पहिले कसं होतं, पिक्चरमध्ये कसं काम करत होते लोक, खूपच क्वचित लोकांना तिथं टीव्हीमध्ये आणि पिक्चरमध्ये मिळत होते. पण आता काय, कोणालाही यूट्यूबनं असं एक दिलेली आहे की संधी, कसलाही माणूस असेल तर त्याची कला सादर करण्यासाठी, त्यांची कला सामान्य जनतेपर्यंत संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये पोहोचवण्यासाठी त्यांची कला हे यूट्यूबनं तुमच्यासमोर आणून दिले, तुम्हाला संधी दिली आहे यूट्यूबचं. पण तुम्ही यूट्यूबनं आहे ना, यूट्यूबच्या मुळं आहे ना, तुम्ही सर्व लोक वेड्यासारखं काय बकरे काप, कोंबडे काप, असे कापून एक राक्षस वृत्ती झालेली आहे बघा हे. आता राक्षसामध्ये आणि माणसामध्ये काय फरक आहे बरं? हं? पहिले राक्षस कसं माणसाला खाऊन जात होते, आता बी ना कोंबडे बी माणसाला खायला लागलेत. मग याला राक्षस म्हणणार तर काय म्हणतात? तुम्हाला हात जोडून विनंती करू, तुम्ही रेसिपी बनायचं असेल तर भरपूर तुम्हाला फळं आहेत, भाज्या आहेत, तुम्ही त्याची रेसिपी बनवा, तुमची कला सादर करा. ज्याच्या अंगामध्ये काय गाणे असतील, कॉमेडी असतील, ते जनतेसमोर मांडा, करा आणि समाज प्रबोधनाचं काम करा. एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा. आमचं एक नवीन होतं आपला हे मिलिंद घाटे कॉमेडी हे उद्देश आहे की ओपन करण्याचं म्हणजे मिलिंद घाटे कॉमेडी हे चॅनल ओपन करण्याचं म्हणजे किंवा एक समाज प्रबोधनाचं काम व्हावं या उद्देशाने एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं. संपूर्ण देश आणि संपूर्ण महाराष्ट्र एक कुटुंब राहावं, स्वर्ग राहावं या उद्देशानं आपण हे मिलिंद घाटे कॉमेडी हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे. लोक आज कोणी कोणाला ओळखायला तयार नाही, आज भावाला भाऊ ओळखायला तयार नाहीत, बहिणीला बहीण ओळखायला तयार नाहीत. सर्व आप एकमेकाबद्दल भेदभाव विसरून एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा. जे परिवारामध्ये सुखी राहते, हसता परिवार राहतो, खेळता परिवार राहतो, तोच खरं स्वर्ग परिवार म्हणल्या जाते. ज्या घरामध्ये सुखी भाऊ भाऊ एका विचाराने आणि आनंदाने राहतात, तिथं देवसुद्धा नांदतोय त्या घरामध्ये. आणि जिथं जर भावाभावाचं जमत नसते, अकराळ विक्राळ जर भांडणं तर असेल तर तिथं देव नांदत नसतो, तिथं राक्षस वृत्ती असते. बघा मित्रांनो, एक आता <clears throat> एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहा. तुमच्या आयुष्यामध्ये आनंदमय वातावरण निर्माण व्हावे आणि असेच तुम्ही तुमचं आयुष्य उदंड आणि राहो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि तुमचं आयुष्य भरभराटीचे आणि आनंदमय राहो आणि सुखी राहो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला आपण लाईक करत जावा आणि शेअर करत जावा आणि मिलिंद घाटे कॉमेडीला पण सबस्क्राईब करत जावा. आणि बरेच आमचे सर्व चॅनल आहेत, मधुबाला कुक विथ मधुबाला आहे, सुमिता इन स्टोरेज आहे, सुमिता इन स्नेल यूट्यूब आहे, हे सर्व.